नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आम्ही चाललो आहे McDonald's party करायला आणि ही पार्टी देणार आहे देणार आहे ना फिक्स. तर चला आता आपण तिथं जाऊनच भेटूया. चला.
थोडी काही इज्जत ठेवा, पैसे आले.
तर फ्रेंड्स, आमची ऑर्डर देऊन झाली होती आणि त्यानंतर आशूने बिल पे केलं आणि आम्ही आमच्या टेबलवर जाऊन बसलो आणि वीस ते पंधरा मिनटानंतर आमची ऑर्डर आली. तोपर्यंत आम्ही टाइमपास केला जो तो मोबाईलमध्ये होतं.
अरे अरे अरे, कसे सुटले. <laughs> Chicken kebab burger, Coke Coke माझं.
ते
स्ट्रॉ नाही दिली का रे त्याने?
मला नकोय.
कप दिले त्याने, एवढा बर्फ टाकलाय त्याने.
म्हणून मी नाही खातो.
स्ट्रॉ पाहिजे गो.
ए
not bad, चांगलं दिलं त्याने.
टिक्का चांगला लागतो बरोबर.
स्ट्रॉ दे ना.
म्हणजे एम्प्टी ग्लास मागवायचा.
सर्वे.
हा पाहिजे मला.
एक छान हा.
जॉ किती भारी.
सिद्धू, अजून काय घेणार? घे ना.
नको.
तू ग काय घेणार? घे ना. पूर्ण खाल्लं गाईज, या दोघांनीच खाल्लं, मी काहीच नाही खाल्लंय.
पार्टी तू दिली ना? पार्टी तू दिली ना?
हो, पार्टी मी दिली.
काहीच पार्टी हिने दिली, सॅलरी झाली.
हो. येस, आणि नेक्स्ट टाइम आम्ही बिर्याणी खायला जाणार.
येस.
मॅकडी नाही आवडलं का?
प्लॅन काय आवड न निवड काय, जे ते खायला भेटलं खाऊन घ्यायचं.
ठीक आहे, चला मग घरी.
पैसा थोड़ी देने का है, खाने का है. क्या बोलते भाई, पैसा नहीं देने का है, खाने का है. ये दोनों है ना, मुझे बहुत लूटते हैं.
थोडा फिरो, थोडा फिरो.
सच्ची में, सच्ची में, सच में बोल, सच में बोल.
कॅमेरा बंद बंद गाईज.
मी तर येत पण नव्हतो, मी येत नव्हतो. ही मला बळजबरी घेऊन आली, कारण की हिला हिचा ब्लॉग बनवायचा होता त्यासाठी.
दाखव. येत नव्हता.
पण आला आणि सगळं खाऊन गेला
खाणार पण नव्हता आणि
नाही मित्रांनो, मी एकच खाल्लं, मी एकच बर्गर
आणि सगळं खाऊन गेला.
मी कसं खाल्लं?
खाल्लं.
कसं खाल्लं?
हिने हिने फक्त कोल्ड्रिंक दिली.
आणि
तो इसको खाने का नहीं था.
गाइस, इन्होंने मेरे भी फ्रेंच फ्राइज सब खा लिए.
ये दोनों इसने ही खत्म किए, ये ही लेके आई है हमको.
मी हिनेच बोलवलं होतं मला, मला यायचं खरंच नव्हतं.
नाव घेऊन माझं येतं, पण खाता दोघं खादाडे.
अच्छा, हिचं पोट बघू द्या, हिचं पोट बघा बघू.
चला, आता घरी जाऊया. चला, मुक्काम करते का आता?
बिल नको.
<laughs> क-
स्वतः स्वतःच झालं म्हणून पळून आले.
काय रे, न्यू स्वाद हॉटेल इथं वरती झालंय थालीचं.
अभी न्यू है, न्यू है. इसके बर्थडे को आएंगे अभी हम.
काय राजस्थानी थाली असते ना?
कब हुआ बर्थडे?
आता आशूचा बर्थडे आहे गाईस पंधरा फेबला, तेव्हा आम्ही इथे येणार आहे.
बस.
हे बघा, इथे येते काय ना रे. चलो, अभी हम जा रहे हैं हमारे.
श्वास हे कर ना.
काय काय बसेल का? घे ना गाडी.
घे, पुढे घे ना.
बस बस.
मी बसताना जर गाडी पुढे घेतली मी डायरेक्ट पाणी.
<laughs>
मग ये पायी, आम्ही जातो.
ये पायी पायी एवढं खाऊन घेतलं पाहिजे.
ए यार. आई शपथ, माझे केस.
ये.
चलो गाइस, अभी हम जा रहे. ओ गाइस,
अरे.
गाइस, मार खाऊ घालायला पळा.
मी काही नाही बोललो, मी काही नाही बोललो, मी काही नाही बोललो.
तूच बोलला नालायक, तूच बोलला. त्या माणसाने ऐकलं असतं ना, वाट लागली असती डायरेक्ट.
नाही नाही नाही.
हा ना.
गाईज, मी एक तर खूप चार पाच दिवस बाहेर होतो आणि आजच आलो.
कॅमेरा बंद.
तर फ्रेंड्स, त्यानंतर आम्ही घरी आलो, फ्रेश झालो, चेंज केलं आणि त्यानंतर आम्ही रात्री दहा वाजता गाजरचा हलवा बनवायला घेतला.
काय ग, काय बनवते? गाजर हलवा. आणि काय करते?
पीठ.
बीटची काय गरज आहे कलरला?
बीट कलरला नसेल.
ओके, सांग मग काय कसं बनवते.
बीट का कर टाकतात सांग.
किसलेले गाजर, हे बदाम, नाही हे काजू, हे बदाम,
किसलेलं गाजर.
काय उलट सांग.
ही इलायची. हे काजू आहे ना, नाही हे काजू आहे बदाम.
आधी ठरवून घे नीट काय.
काय काजू बदाम
ओके, कट गाईज, कट. सांग का तू बनवते? अरे बाप, चक्का अश्विनी बनवते. काय ते?
हे ना किसलेले गाजर, हम्म, त्याच्यात थोडा कलर येण्यासाठी बीट, पण बीट कलर नाही, बीटने खूप सारे फायदे पण होतात आपल्या बॉडीसाठी.
हा दिसतंय ते.
त्याच्यानंतर साखर, काजू, बदाम, इलायची, दूध आणि तूप.
दूध, चहा पावडर आहे, तूप. <laughs> ओके,
बोलून दिले नाही चहा पावडर रेडी.
घातली ती
बनव. गाईज, पहिल्यांदा रेसिपी बनवते, नाही तर ही कधीच किचनमध्ये येत नाही. आणि पहिल्यांदा आले, पहिल्यांदा गाजरचा हलवा बनवणार आहे. आता माहीत नाही आम्हाला कसं होणार.
कुस कुटून घेते मग.
झालं का गं कुठून?
यस,
काय कुठलं दाखव. साखर, दूध, असे वेगवेगळे,
दूध, ही इलायची.
इलायची, बदाम, काजू.
यस,
फ्रेंड्स, हिला बदाम आणि काजूमध्ये फरक पण नाही समजत.
हा चला दोघं एकच असतं असं समजून घ्या. आता आम्ही बनवतोय गाजरचा हलवा.
हलवा फर्स्ट टाइम बनवते
हे आपण हे आपण किसलेले गाजर आणि हे त्यात टाकू आपण थोडं बीट. बीट कशासाठी टाकतात? कलर येण्यासाठी तर टाकतात, पण हे आपल्या बॉडीसाठी सुद्धा बीट हे अतिशय उत्तम आहे.
आहे.
आयर्न कन्सिस्टन्सी काय ते वाढते असं म्हणून. आणि मेन तूप आधी आपण ॲड करणार आहे.
गाईज, ही मेडिकल स्टुडंट आहे म्हणून हिचे बोलणे तुम्ही ऐकून घ्या.
तूप फ्रीजमध्ये ठेवल्या असल्या कारणाने ते गोठून गेलं आहे.
गोठलं ते तू जास्त नको टाकू का,
आमच्या पप्पांना तूप नाही आवडत म्हणून आम्ही जास्त नाही टाकत.
मला पण नाही आवडत.
बस का?
हां बस.
ओके,
गाईज, ही बनवते पण मला विचारते.
तुला विचारत नाही आम्ही, ज्याला तूप नाही आवडत त्याचं येते तूप.
टाक. तेल नाही टाकू शकत का? तेल टाकताना
वास मारेल ते.
तेल टाकताना
मम्मी बस का तूप? बस.
बस झालं, बस जास्त नाही.
मम्मी तेल पण टाकता. मग ज्याला तू ते तूप नसेल आवडत मग तो कसं खाते?
त्याच्यात येईल ना सगळं शब्द.
टाक, काय टाकतात?
काजू. ॲक्च्युली काही काही जण आधी काजू, बदाम, इलायची हे टाकून फ्राय करून घेतात, पण आपण डायरेक्ट किसलेले गाजर टाकू.
फ्राय करून घे, पण आपण गाईज आम्ही एक्स्ट्रा
ऑर्डिनरी.
नाही, आमची रेसिपी जी आहे ते एक्स्ट्रा असते, म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळी असते. आता आपण जो गाजरचा हलवा किसून घेतला तो आता आपण फ्राय करणार आहोत, म्हणजे जेणेकरून याच्यातलं जे पाणी ते सोकून जाईल. <laughs>
बीट पण टाकू आपण.
बीट, बीटने खूप हात लाल होता.
यस, बीट
बीटने कडूपणा येतो,
नाही
पावभाजीमध्ये येतो.
पण बीट चांगलं असतं.
आता
आता त्याला आपण थोडं हलवून घेऊ.
किती वेळ
जोपर्यंत मिक्स नाही होत तोपर्यंत तूप, मला असं वाटतं तूप कमी पडेल, जे की पप्पांनी कमी टाकायला लावलेलं आहे.
टाक ना मग वरतून, काय नाही होत, त्याची गाजरमध्ये टेस्ट ॲड होऊन जाते. टाक मग वरतून. गाईस छान.
थोडं शिजू देऊ आपण, मिक्स झाला आहे तो,
आणि ते ड्राय फ्रूट्स
ते नंतर टाकू.
बस ना मग, किती हलवणार आहे आता?
ना मिक्स होते ना, नाही झाला.
झालाय तो मिक्स, होऊ दे, झाकण ठेव, सांडू नको. काहीच गाजरच्या हलव्याचा एक एक कण खूप इम्पॉर्टंट असतो,
बीटचं म्हटल्यावर तिथे चाललं असतं.
कारण किसून किसून हालत जाम होते, तर त्याचा एक पण बाईट वेस्ट नको जायला.
थोडं शिजू देऊ आपण.
ठीक आहे, मीठ मिरची <laughs> शिजलं का?
नाही,
यू थोडं थोडं रेड रेड दिसतं, पण अगं अजून पाणीच आहे त्याच्यात.
मग पाण्याने शिजतो तो नंतर नंतर टाकते ना.
मग दूध, ड्रायफ्रूट्स
आता आपण ड्रायफ्रूट्स, साखर ॲड करू,
आधी
इलायची.
इलायची, इलायची पावडर पण टाकू शकतो, नाहीतर इलायचीचे दाणे तोंडात येतात, नाहीतर पावडर बनवून ठेचून घ्यायला पाहिजे.
येस, ठेचले होते ना मग, पण ते ठेचल्याने गेले. ठीक आहे ना.
काय काजू,
येस, याला रेड कलर हा बीटमुळे आलेला आहे.
गाजर असं पण लाल राहत,
एवढं लाल नसत.
बदाम,
आता
मग मिल्क,
दूध हे आपण असं कोपऱ्या कोपऱ्याने टाकलं तरी चालेल, गोल टाकलं तरी चालेल. आणि then
साखर,
तुम्हाला लागेल त्याप्रमाणे साखर टाका.
गोड टाकून दे ना पूर्ण.
मिक्स करू आता.
हलवा रेडी.
नुसतं पीठ पुसून पासून टाकायचं नाही काय असं नुसतं मा नीट चमच्यानं पुसून का
टाकते.
<laughs> काय बसून टाकायचं? हे हे मागा मोलचं असतं, एक एक दाणे.
मागा मागा म्हणजे हे बी पुसून.
<laughs>
हा मस्त शिजेल.
ठेव झाकण ठेव,
मम्मी याचं सांगत होती, हे पुसून टाकावे.
पुसून टाका. गाईज मी बोलली त्याप्रमाणे एक एक दाणा वेस्ट नको जायला. एक दाणा गेला की एक पॉइंट रक्त वाढतं. <laughs>
एक्स्ट्रा
ठेव झाकण ठेव.
भांडे जातील वॉशिंगला.
काहीच आशूने हलवा बनवला आहे पहिल्यांदा आमच्या घरात तिने काहीतरी बनवलंय. तर आता बघू आम्ही खाऊन तिला शंभर पैकी मार्क देऊ.
हो, पहिल्यांदा
चांगलं झाल्यावर परत पार्टी द्यायची हा. <laughs> हो, चांगलं झाल्यावर परत काहीच ही पार्टी देणार आम्हाला.
पॅक टाकू
ठेव झाकण ठेव. हा दे टाकून, झाकण ठेव, तसेच राहू दे, नको मिक्स करू.
नाही ग. तू तू सांगितलं म्हणजे काहीतरी कबाडा होईल असं, त्याच्यापेक्षा नकोच.
ठीक आहे, चालली मग. झाला का?
यस
पंधरा वीस मिनटं होऊन गेले. दे मग. कोणाला देते आधी?
मम्मी.
मम्मीला टेस्ट करायला.
यस.
थोडंच दे. ती बोलली की टेस्ट कर. <clears throat> बापरे, एवढा गरम.
बरोबर.
कसा आहे? कसा आहे? खातात चालले.
छान झालं.
काय टाकायचं?
इलायची जास्त टाकून दिली.
काय बरोबर आहे का?
साखर.
का अजून काय टाकायचं? खातात आहे, खातात आहे जागाला. अजून काय टाकायचं?
साखर.
कानातलं काढ ग ते. बरोबर आहे का? का अजून काय?
साखर.
बरं आहे.
गोड.
साखर टाक गं थोडीशी.
काय टाकायचं अजून?
नको रे, जास्त कुठून.
काहीच नको ना? चलो गाईस. आणि अशाच प्रकारे आशूने बनवलेला गाजरचा हलवा असा रेडी झाला होता. खूप छान दिसत होता आणि खूप टेस्टी पण झाला होता. जर तुम्हाला पण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्हाला फॅमिली व्लॉग्स बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत जाऊ पण अशाच छान छान व्हिडिओमध्ये. बाय.